नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 28 मेला माननीय श्री संग्रामसिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त संग्राम केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या अमरापूर फाटी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या साहिल हेमंत फुलोरे यांच्या हरण्याचा व छत्रपती संभाजीनगरच्या लखनचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या साहिल हेमंत फुलोरे यांच्या हरण्या 622चा पायरा हा आपल्या सर्वांच्या लाडक्या घरनिकीची आणबानशान घरनिकीच्या राजासोबत असणार आहे. तर मित्रांनो, हीच ती पुसेगाव हिंदकेसरी जोडी आहे जिने अनेक मैदाने आपल्या वेगाच्या जोरावरती गाजवली आहेत. तर मित्रांनो, ज्या ज्या मैदानात हरण्या व घरनिकीचा राजा ही जोडी पळाली आहे त्या त्या मैदानात या जोडीने धुमाकूळ घातलेला आहे. तर मित्रांनो, उद्या देखील ही जोडी नक्कीच धुमाकूळ घालेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, दुसरे म्हणजे ज्या बैलाने खूप कमी वेळेमध्ये सातारा छकडीत येऊन आपले नाव लौकिक केले अशा छत्रपती संभाजीनगरच्या लखनचा पैरा हा ओगलेवाडीकरांच्या तेजासोबत फिक्स झाला आहे. तर मित्रांनो, सध्याच्या घडीला आपल्या सर्वांनाच माहिती आहे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन तुफान फॉर्ममध्ये आहे. तसेच ओगलेवाडीचा तेजा देखील खूप सुंदररित्या पळत आहे. त्यामुळे नक्कीच उद्या लखनच्या व तेजाच्या गाडीला तुफान स्पीड पाहायला मिळणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.